सोलापूर श्रीकृष्ण आखाडा येथे झालेल्या तालुकास्तरीय पावसाळी क्रीडा स्पर्धेत फ्री स्टाईल कुस्ती या खेळात जीवन विकास प्रशालेतील अभिजित बाबूराव पुजारी इयत्ता नववी सतरा वर्षीय वयोगटात व अठ्ठेचाळीस किलो वजनी गटात प्रथम क्रमांक, अमर गजानन बिराजदार हा सतरा वर्षीय वयोगटात व एक्कावन्न किलो वजनी गटात प्रथम, अमरसिद्ध धोंडप्पा अजावडरे एकोणीस वर्षीय वयोगटात व साठ किलो वजनी गटात प्रथम व आदर्श पिंटू कोळी सतरा वर्षीय वयोगटात व साठ किलो वजनी गटात द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. आज या सर्व विद्यार्थ्यांचे प्राचार्य ए एस मलकारी यांच्या हस्ते फेटा बांधून सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. प्रथम क्रमांक मिळवलेल्या तीन विद्यार्थ्यांचे जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या कार्यक्रमास प्रशालेतील पर्यवेक्षक शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या मुलांना भंडारकवठ्याचे पैलवान हनुमंत पुजारी व वस्ताद पैलवान लक्ष्मण बिराजदार, महेश बिराजदार व क्रीडा शिक्षक सगरे सर यांचे मार्गदर्शन लाभले आहे.